करण्यासाठी दादरचा सगळा परिसर एक मध्यवर्ती बाजारपेठ आहे. तिथे फुल मार्केटमध्ये उसळली ही तोबा गर्दी. अगदी पाय ठेवायला जागा नाहीये, पुढे सरकायला जागा नाहीये. आपले प्रतिनिधी Prashant Badhe आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. प्रशांत, काय चित्र दिसतंय दादरच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये सध्या?
ज्ञानदा, खऱ्या अर्थाने हे चित्र थेट पाहू शकतो आपण. मी सध्या दादरचा जो रेल्वे स्थानकाचा पूल आहे त्याच्यावरून हे चित्र दाखवतोय. दादर रेल्वे स्थानकाच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, मग ही रानडे Ranade रोडचा रस्ता असेल, डिसिल्वा रोड असेल किंवा पुढे फुल मार्केटचा परिसर असेल, इतकी प्रचंड गर्दी खरेदीसाठी या ठिकाणी झालेली आहे. कारण दादर जे आहे ते Mumbai चं अगदी मध्यवर्ती मार्केट आहे. मग Mumbai उपनगर असेल, Mumbai शहर असेल, इथून मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यासाठी आज Diwali निमित्त या ठिकाणी जे मुंबईकर आहेत ते दाखल झालेले आहेत. हा ही जर Ranade रोडची गर्दी बघितली तर मुख्यतः कपडे खरेदीसाठी प्रसिद्ध असलेला हा विभाग आहे.
बरोबर,
त्यामुळे या रस्त्यांवर उद्या लक्ष्मीपूजन आहे, पुढे भाऊबीज आहे, अशा सगळ्या स्थितीमध्ये कपडे खरेदी असेल, Diwali साठी आवश्यक वस्तू असेल, या सगळ्या खरेदीसाठी लाखोच्या संख्येने दादरच्या सगळ्या या गल्ल्यांमध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते, रस्त्यावर गर्दी पाहायला मिळते आहे. एकूणच दादरचा अगदी हा रस्ता पाहिला तर शिवाजी पार्कापर्यंत ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. आजूबाजूचे मॉल्स तुडुंब भरलेले आहेत, प्रचंड रस्त्यांवर आपल्याला गर्दी पाहायला मिळते. अशात पोलीस आपण जर बघितलं तर दक्षतेचे उपाय म्हणून ठिकठिकाणी.
खूप मोठी गर्दी पाहायला मिळतेय. Mumbai तल्या मध्यमवर्गीयांसाठी खरेदीचं हक्काचं ठिकाण म्हणजे दादरची सगळी बाजारपेठ. Diwali चे दिवस आहेत, उद्या लक्ष्मीपूजन आहे, सणावाराची खरेदी करायची आहे आणि त्यासाठी उसळली गर्दी. प्रशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल आणि दृश्यांबद्दल. यानंतर बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साजऱ्या